नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. जिल्हा परिषदेचे गटनेते माननीय राजूभाऊ कोरे यांच्या संकल्पनेतून विजयनगर हे गाव फुलांचे गाव करण्याचा मानस त्यांनी केला आहे. गावातील दानशूर व्यक्तींकडून लोकवर्गणी जमा करून दोन हजार फुलांची झाडे गावामध्ये लावण्यात येत आहेत. माननीय राजूभाऊ कोरे यांच्या विशेष प्रयत्नातून व पुढाकारातून विजयनगर फुलांचे गाव असे करण्याचा मानस घेऊन काम करण्यात येत आहे. यासाठी गावामध्ये विविध प्रकारच्या फुलांची झाडे सार्वजनिक ठिकाणी लावून गाव सुंदर बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे. यामध्ये तब्बल दोन हजारपेक्षा जास्त वृक्ष लावून विजयनगर गाव वृक्ष आणि समृद्ध असे बनवण्याचे काम सुरू आहे. एक हरित गाव अशी विजयनगर गावाची ओळख बनवलेली आहे. गावामध्ये विविध शोषखड्डे घेऊन पाणी जमिनीत मुरवण्याचे प्रयत्न मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. गावातील सांडपाणी ही जमिनीत मुरवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. त्या अंतर्गत शोषखड्डे घेण्यात आलेले आहेत. गावामध्ये बांबू, शेवगा, वड, पिंपळ, लिंब, चिंच अशी झाडे मोठ्या प्रमाणात लावण्यात येत आहेत. यामधील गावातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने सहभाग घेऊन प्रयत्न करत आहेत. यासाठी लोकवर्गणी राजू चौगुले यांना, मोहम्मद साहेब मुल्ला, डॉक्टर दीपक पाटील, राजू निकम, रघुनाथ गोसावी, राजू नाईक, प्रमोद धनवडे, अधिक कदम, संतोष शिंदे, सिद्धनाथ गोसावी, सुनील मकानावर, प्रवीण माळी, बिरू सुखसुदे, अजित भजंत्री, आरिफ कुरवाडे, संतोष हुले, मनोज गोसावी, सिकंदर कुटवाडे, श्रीधर शिंदे, सचिन शिंदे, सिद्धनाथ गोसावी इत्यादी नागरिक सरळ हाताने मदत करत आहेत. राजू भाऊ विजयनगर फुलांचे गाव या संकल्पनेला आपणाला लाख लाख शुभेच्छा.